वाई पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस उपअधीक्षक श्याम पाणेगावकर यांस त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी प्राप्त झाली की एक सराईत आरोपी हा वाई पोलीस ठाणे हद्दीमधील रविवार पेठेमधील मांखळी येथे विनापरवाना अग्निशस्त्र घेऊन फिरत आहे. सदर माहिती प्राप्त होताच वाई गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज व त्यांच्या पथकास सदर माहितीच्या अनुषंगाने सापळा रचून सदर संशयित आरोपीस ताब्यात घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. प्राप्त बातमीच्या आधारे वाई गुन्हे प्रकटीकरण शाखेने रविवारपेठ येथील मांखळी येथील मणेश्वर ओढ्याजवळ सापळा लावला असता सदर ठिकाणी एक इसम हा संशयित रीतीने फिरताना दिसला. त्याचे वाजवी संशय आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव कुणाल सकटे, राहणार रविवारपेठ, तालुका वाई, जिल्हा सातारा असे सांगितले. त्याच्यावर यापूर्वी देखील गुन्हा दाखल असल्याने तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक देशी बनावटीचे पिस्तल, त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये दोन जिवंत काडतुसे असा एकूण पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला. सातारा जिल्हा पोलीस दलाकडून नोव्हेंबर दोन हजार बावीस ते आज अखेर एकशे सात देशी बनावटीचे पिस्तल, चार बारा बोर बंदुका, दोनशे पस्तीस जिवंत काडतुसे, तीनशे त्र्याऐंशी रिकाम्या पुंगळ्या, चार मॅगझिन जप्त करण्यात आल्या आहेत.